त्यांनी जेलमध्ये डांबून आपला आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु वाघाचा आवाज काही बंद करता येत नाहीये. ते पूर्ण ताकदीनिशी रणांगणात उतरले आणि या समोरच्यांचे 3-13 वाजवल्याशिवाय आपण राहणार नाही हा निर्धार त्यांनी पण व्यक्त केलेला आहे. ते पण इथं आलेले, खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत comrade ना, आणि काही शंका असल्या तर त्याच्याबद्दलची आपला खुलासा करून घ्यायचा आहे. मी ज्या वेळेला मेडिकल कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळेला RSSचे विद्यार्थी मेडिकल कॉलेजमधले मला असं म्हणायचे की रशियामध्ये पाऊस पडला की भारतातले communist इथे छत्री उघडतात. आता मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, हे सगळं ऐकल्यानंतर आणि पाहिल्यानंतर जर केरळमधल्या डाव्या चळवळीवर आणि डाव्या सरकारवर हल्ला होत असेल तर आपण ढाल हातात घेऊन त्याच्या संरक्षणासाठी आणि पाठिंब्यासाठी उभं राहिलं पाहिजे की नाही? आवाज काय वाटतं आपल्याला? आपण ढाल घेऊन त्यांच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातले आपण चळवळीतले कार्यकर्ते, डाव्या पुरोगामी चळवळीतले, लोकशाहीवादी चळवळीतले, संविधानाच्या रक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते, जाती आर्थिक शोषणाच्या विरुद्ध भेदभावाच्या विरुद्ध लढणारे कार्यकर्ते, आपण कशासाठी लढत होतो? जे केरळमध्ये होत आहे, केरळमध्ये जे करण्याचा प्रयत्न डाव्या पक्षाची सरकार प्रयत्न करतात आहे, त्या दिशेनं जाण्यासाठी तर आपला sangharsh आहे. आपली kisan sabha असेल, आपले shetmajur युनियन असेल, आपले citu असेल, आपल्या अनेक वेगवेगळ्या ह्या संघटना असतील, कशासाठी लढतोय? आम्ही श्रम करतो, संपत्ती निर्माण करतो, व्हॅल्यू ऍडिशन क्रिएट करतो, त्याच्यामध्ये आम्हाला योग्य हिस्सा मिळाला पाहिजे. ते केरळमध्ये त्यांनी सांगितलं की ह्या संपत्तीचे किंवा उत्पन्नाचं रिडिस्ट्रीब्युशन, लढाई कशाची आहे? धन तर निर्माण होतच आहे, संपत्ती तर निर्माण करतोच आहे आपण, परंतु तुम्ही आम्हाला शेतमजुराला काय देता, कामगाराला काय देता, असंघटित कामगाराला काय देता, दलित आणि आदिवासींना काय देता, अल्पसंख्याकांना काय देता, महिलांना काय देता? लढाई तिथे आहे. आणि म्हणून तिथे त्यांनी सांगितलं कोणाच्या तरी कृपेनं तुम्हाला ते मिळणार नाही, बार्गेनिंग पॉवर. तुम्हाला एकत्र येऊन बार्गेन करण्याची व्यवस्था आणि तसं वातावरण केरळमध्ये त्यांनी तयार केलं आणि सरकारने श्रमिकांच्या बाजूची पक्षपाती भूमिका घेतली म्हणून तिथे ते होऊ शकले नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की मुख्य मुद्दा हा आहे की केरळमध्ये comrade नी सांगितलं, comrade आमच्याकडे युनियनचा झेंडा लावला तरी पोलीस केस होते, कोविडच्या काळामध्ये अन्नधान्य मागितलं तरी अटक करण्यात आली, आम्ही संप केला तरी जेलमध्ये टाकण्यात येतं, कंत्राटी kamgar एकत्र आला तरी त्याला जेलमध्ये टाकण्यात येतं. तुम्ही तिथं तर पोलीस हस्तक्षेप करत नाही असं म्हणताय. आम्हाला महाराष्ट्रामध्ये श्रमिकांना न्याय मिळायचा असेल तर पोलिसांचा भांडवलदाराच्या बाजूचा, ठेकेदाराच्या बाजूचा जो हस्तक्षेप आहे तो बंद झाला पाहिजे. खरा लोकशाही अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. केरळने खऱ्या अर्थानं श्रमिकांना तो लोकशाही अधिकार दिलेला आहे, संघटित होण्याचा अधिकार दिलेला आहे आणि आपण निर्माण केलेल्या संपत्तीमध्ये हक्क मागण्याचा, वाटा मागण्याचा अधिकार आपल्याला. त्यामुळे केरळमधलं डावं सरकार हे आमचं सरकार आहे हे देशातल्या श्रमिकांना वाटतं, महाराष्ट्रातल्या श्रमिकांना वाटतं, citu kisan sabha shetmajur युनियनला वाटतं आणि म्हणून हा बंद. तुम्ही जातीवादाचे जे क्रूड प्रतिबिंब आहेत किंवा ज्या क्रूड कृती आहेत ते तिथून तुम्ही अबॉलिश केलेले आहेत असं सांगितलं. इथे तर आमचा दलित सरपंच झाला तर त्याचा मर्डर होतो. इथे तर आम्हाला ग्रामपंचायतमध्ये महिला सरपंच पदी बसली तर आमच्या बाकीच्या लोकांना तिला खुर्चीवर कसं बसू द्यायचं याच्याबद्दल त्यांना अवमान वाटतो. आणि म्हणून तुम्ही जे काही जातीवादाच्या आधारे जे भेदभाव जे निर्माण होतात, जे अवमानजनक वागणूक दिले, त्याच्यावर तुम्ही कठोर प्रहार केले, आम्हाला तेच पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जे करताय, ज्या वाटेवर जात आहात त्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातली सुद्धा kamgar आणि कष्टकऱ्यांची, श्रमिकांची, शेतकऱ्यांची chalval करते आहे. आणि म्हणून तुम्ही जे काही कमवलेलं आहे मोठ्या सॅक्रिफाईस मधनं कमवले, आम्हाला जाणीव आहे. मी कधीतरी comrade A K. गोपालांचं In the Cause of People त्यांचं आत्मचरित्र फार छोटंसं वाचलंय, छोटंसं आहे. केरळमध्ये बहुतेक प्रत्येक गावामध्ये ते पायी गेलेले, कित्येक वेळेला केरळचा त्यांनी पायी दौरा केलेला आहे. इतकं सॅक्रिफाईस, इतकी मेहनत, संघटित करणं, तेवढे हल्ले धोरण सहन करणं, त्याच्यातून उभरून राहणं, डावी पुरोगामी chalval मजबूत करणं, सत्तेमध्ये जाणं, ते सत्तेतून आपल्याला उखडून टाकण्याचा प्रयत्न करतात सर्व प्रकारे, तरी सुद्धा परत उभं राहणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे करतात ते आम्हाला मार्गदर्शक आहे. आणि म्हणून केरळमधल्या डाव्या पक्षांचं सरकार वर जे काय हल्ले होतात ते, जनतेवर जे हल्ले होतात आहे, लोकशाही अधिकारावर जे हल्ले होतात आहे, त्यांच्या बाबतीमध्ये जो भेदभाव पूर्ण वागणूक दिली जाते, त्यांचे कायदेशीर आणि संविधानात्मक अधिकार सुद्धा काढून घेण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांचा जो न्याय हक्क सुद्धा नाकारला जातो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.